दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्ते, मी सायली, gharoghari ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना दिवाळीसाठी rava ladoo बनवणार आहोत, एकदम साध्या सोप्या पद्धतीत. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. हा बारीक रवा घेतलेला आहे. रवा ना हा ना चाळून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये जर घाण असेल आळी वगैरे तर निघून जातात, म्हणून हे चाळून घ्यायचा रवा. अर्धा किलो वेलची पावडर, चारोळी, हे मी तूप घेतलंय एक वाटी आणि एक वाटी साखर, ही पिठी साखर आहे. rava ladoo बनवण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. रवा भाजते वेळी प्रत्येक वेळी काय करायचं, कढई आपली जाड असली पाहिजे. आता मी या कढईमध्ये ना दोन चमचे घी घालणार आहे. कढई आपली चांगली गरम झालेली आहे आणि त्यामध्ये आपण ना हा बारीक रवा भाजून घ्यायचा आहे. भाजून म्हणजे आपण जास्त वेळ नाहीये भाजायचं. रवा ना भाजते वेळी सारखा असा ना आपण चमच्याने हलवत राहायचं, नाहीतर काय होईल, रवा खाली लागला जाईल आणि तो करपेल, मग लाडू चवीला चांगले लागत नाहीत, म्हणून आपण ना चांगलं असं हलवत राहायचं. तर इथे ना आपला हा बघा रवा ना चांगला भाजून झालाय, कलर बघू शकता तुम्ही. हे बघा पहिल्या रव्यापेक्षा आपला चेंज झालेला आहे. आता हा आपण काढून घ्यायचा एका परातीमध्ये. आता या कढईमध्ये मी जो ज्या कढईमध्ये मी रवा भाजलाय ना त्याच कढईमध्ये मी घी घालून हे गरम करून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी एक वाटी घी घेतलं होतं ना, रवा भाजायला मी दोन चमचे फक्त वापरलेला आहे आणि बाकीचं हे मी आता परत गरम करून घेते. तूप आपलं गरम झालेलं आहे. आपण जो रवा भाजून घेतला होता ना तो आता मी थोडा हा मिक्सरला फिरून घेणार आहे, कारण थोडंसं चरचरीत असतो ना, त्यामुळे आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचा. बंद चालू बंद चालू करून मी इथे मिक्सरला लावून घेतलाय. रवा मी मिक्सरला लावून घेतलाय बघा. आणि आता आपण याच्यामध्ये घालायची आहे वेलची आणि हे चारोळे. आता हे मिक्स करून घ्यायचंय.
एका साईडला मी घी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ना रव्यामध्ये हे गरम तूप घालायचं आहे. जेवढं आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं आहे. मी थोडं थोडं घातलं आहे याच्यामध्ये, अजून मी थोडंसं घालणार आहे. आपण याच्यामध्ये साखर घालायची, घ्यायचं परत. थोडंसं गरम असते वेळी आपण जर साखर वगैरे सगळं साहित्य घातलं ना तर सर्व याला लागतं रव्याला वगैरे चांगली साखर आणि चव पण लाडूला खूप छान असा येतो. तर इथे मला ह्या अर्धा किलो रव्यासाठी एक वाटी घी लागलेला आहे. मी थोडं थोडं करून टाकलंय आणि एक वाटी साखर, पिठी साखर. तर इथे आता आपण लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. हे बघा, जेवढी आपल्याला साईज पाहिजे असेल त्याप्रमाणे लाडू बांधून घ्यायचा आणि थोडं गरम असते वेळेस ना बांधून घ्यायचे, नाही तर मग सुक्कं झालं ना की लाडू बांधता येत नाहीत.
तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटून आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आनंदी राहा, खुश राहा आणि खात राहा.